बोला बघ, ऊन नाही लागावं, पाऊस नाही पडावं म्हणून छत. मी काय बनवलं बघा कोळंबीचं, मस्त मीठ मसाला लावला, हळद मीठ मसाला. रोगव्याधी नासती तुटती चिंता, आनंद भीमदर्शने हे the.
समजते मला बनवायचं होतं.
Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
मम्मा, ते होतं ना ते ओलं.
हां, तर आमच्या गौरांची सकाळ झालेली आहे साडेनऊ पावणे दहा वाजता.
मम्मा मम्मा मम्मा
बोल. आणि छान पाऊस लागलेला आहे मस्त.
मम्मा ए मम्मा
हां, सकाळपासून लागलेला आहे पाऊस.
ए मम्मा
बोल ना. ए मम्मा, ए मम्मा.
हा
पप्पाला व्हिडिओ कॉल करतो तर पप्पा उचलत नाही, काय माहिती काय करता तो.
मम्मा, अं, म- मला ते मच्छी पकडायचं बनवायचं होतं.
हम्म. हम्म, मच्छर आलाय बघ तिकडं.
तुला मच्छी पकडायचं बनवायचं होतं.
तर चला व्लॉगला बोललो स्टार्ट करू दे.
हा, अ, नाहीतर
तर
मम्मा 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 ए
युवांचे आ एक दोन फोटो मी या व्हिडिओच्या एंडला जोडेल. काल बड्डे झाले ते, मला काय जाता आलं नाही तर पण त्याचे फोटो जोडेल मी. कसा त्यांनी दोन तीन फोटो आहेत तर ते मी लास्टला जोडेल.
बा
तू का नाही गेला बड्डेला युवांच्या
मम्मा, कधी?
काल?
काल तर मला पप्पांनी नाही नेलं.
हम्म, तू जायचं ना.
हा, त्यामध्ये होते तर मला गॅरेज बनवायला लागतं लागताना बड्डे होता तेव्हा गॅरेज बनव, नाहीतर गॅरेज बनवायला होतं ना. मम्मा
मग असे थोडं बरं वाटलं, पण परत गरमी काय जात नाही.
मम्मा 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 सिकम्मा हंगला हलंबा.
ए रेग्युलर दोन तीन दिवस पाऊस पडेल ना तेव्हा जरा गरमी जाईल.
हे मम्मा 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 मम्मा
तर आता कामांना सुरुवात करते माझ्या पटापट.
ए मम्मा,
बोल ना. वाजले ते म्हणजे पावणे दहा.
पप्पाला सांग,
हम्म, पप्पाला काय सांगू?
पप्पाला सांग का- काय मी
पप्पाला तो गल्ला देणार आहे, म्हणजे आपलं काय पैसे ठेवायचा, पिगी बँक देणार आहे पप्पाला एक, है ना.
ए बघ म्हणजे ए बघ एवढा ग- गल्ला अं, एवढा.
हा, अँग्री बर्डवाला गल्ला देणार आहे.
हा, आणि आणि कसली
ह्याच्यात तर चिल्लर आहे नुसती, चिल्लर आहे नुसती, एक दोन रुपये असे चिल्लर. चल गरम व्हायला लागलं आता, हे जरा कपडे सुकलेले ठेवते.
त्यांनी तर मिळतात, त्यांनी तर मिळतात. याच्यामध्ये याच्यामधून ज- ज- एकच पैसे देणार.
हम्म. आणि इथं मी घेतलेली होती कोलंबी साफ करायला. बाबांनी कोलंबी घेऊन फ्रीजमध्ये ठेवलेली. तर माझी सगळी कामं झालेली, कपडे स्पिनला लावून झालेले आणि मशीन ही दिसते ती बाजूला केलेले मी. आणि मग अर्धी कोलंबी साफ करून झालेली, तुम्ही बघू शकता. अर्धी बाकी होती तर ती पटापट मी साफ करून घेतली, कारण बाकीचं काम झालेलं आणि मला एक मांडणसुद्धा साफ करायची होती, कारण थोडं थोडं करून मी साफसफाई चालू केलेली आहे, एकदाच होत नाही. आणि आतासुद्धा गरमी आहेच, किती नाही बोललो पाऊस थोडा सकाळी पडतो, त्याच्यानंतर दिवसभर तोंड दाखवत नाही पाऊस. सकाळी जेवढा पडतो ना फक्त मला वाटतं एक एक दीड तास पडतो, त्यानंतर अजिबात पडत नाही. म्हणून एवढी गरमी होते ना, खूपच गरमी होते. तर आता पटापट पटापट कोलंबी सोलायचं काम चालू आहे माझं. तर आता मी पटकन कोलंबी साफ करून घेते, मग आई याचं कालवण टाकून घेते. त्यांना जास्त बसायला होत नाही, त्याच्यामुळं मग मी बोलतच नाही कोणाला की बसा का नका बसू. माझी मी सोलून घेते. आणि आता सवय झाली मला कोलंबी साफ करायची पटापट पटापट. कांद्याने एवढं रडवलंय ना बेकार. चल लवकर.
पण तुला लढून दे
आणि गौरांचा पसारा सगळा उचलला, आईनं कांदे कापून दिले, देवाबत्ती केली.
नाकाची कापाची
चल लवकर, आता चाललो गौरांशला घेऊन मंदिरात.
का कापाचे तोंड
चल लवकर लवकर.
का कापाचे डोळा
गौरांश तू आणि मी सेम सेम
नाही मी चमचे हा पप्पाचा चमचम कलर आहे.
कलर बघ कपड्यांचा आपल्या. चमचम माझा आणि तुझा आहे. पप्पाला लय पप्पाचा मोठा.
नाही पप्पाचा कलर आहे.
हे चल चल. बोला बघ, ऊन नाही लागावं पाऊस नाही पडावं म्हणून छत्री बांधली का नाही. किती बबूची सोय लोकांची पण नाही एवढी करत. तुझी करताय का? हा
लोकलाता महाराज माता बाणलाता कुलातना तंता शून्य बाप
जगन्नाथा रोगव्याधी नासती तुटती चिंता आनंद भीमदर्शने हे दरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ
लामुलुकी
रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम.
संपूर्ण संपूर्ण
जय जय. मी काय बनवलं बघा कोळंबीचं. मस्त मीठ मसाला लावला, हळद मीठ मसाला गरम मसाला. ये चल. त्यात मैद्याचं पीठ टाकला, कॉर्नफ्लॉवर टाकला आणि रवा टाकला आणि मिक्स करून मग तेलात टाकला आणि एवढं भारी लागतं ना असं, मला खूप आवडतं. ये चल गौरांश, ये ना. असे सगळे फ्लेवर होते.
काय
यांनी एकदा बनवलेलं तर मला आवडलेलं,
काय
म्हणून मी असं बनवलं.
काय
या रवा टाकला म्हणजे एकदम वेगळी टेस्ट येते आणि छान लागतं.
पाणी जवळ टाकला होता पहिला.
तर मग अशीच युवांशला सुद्धा फोन केलेला, व्हिडिओ कॉल केला. त्यानंतर मग कनेक्ट केला हर्षचा ना, त्यांच्याशी बोलणं झालं, आईशी बोललो, भांडे वगैरे घासून मग बाहेर चालत चालतच बोलते मी. तसाच अर्धा एक तास मग निघून जातो आणि वॉकसुद्धा होते संध्याकाळ रात्रीची. तर आता असं झालं आहे ना, हे कधी येतात कंटाळा येतो, हे नसले की दोघंच मग कंटाळासुद्धा येतो. पण काल मी मस्त झोपले, व्हिडिओ फक्त एडिट केला आणि जी झोपले ना मस्त डायरेक्ट मला वाटतंय सात वाजता उठले आणि परत मग झोपले ती नंतरच उठले. तर मस्त झोप लागली. आता सुद्धा थोड्या वेळानंतर झोपणार आहे. आता वाजलेत साडे दहाला पाच दहा मिनटं बाकी आहेत. तर आता पाच दहा मिनटात थोडंसं व्हिडिओ व्हिडिओ जेवढा होईल तेवढा एडिट करते आणि गौरांशला झोपवायला घेते. त्याची पण खूप मस्ती चालले आणि खेळला वगैरे. आता टी व्ही बघायची होती त्याला, तर ताईं ताईंनी फोन घेतलेला. ताईंना जाऊन सांगते, आत्या आम्हाला टी व्ही लाव ना. काय गौरांश बोला. मग आत आत ताई बोलल्या की बाबा ओरडतील, नाही तू असं फोन घेऊन जा तिथं, सांग चार्जिंगला लावतोय आणि गपचूप टी व्ही लाव आणि मला आवाज दे. <laughs> म्हणजे किती डोकं चालवतंय यो गौरांश एवढा, म्हणजे बाबाला समजणार नाही. <laughs> आहे ना गौरांश? हा असं बोललास ना? मग आयडिया किती छान येतात गौरांच्या डोक्यात. आता गौरांची स्कूल चालू होणार, स्कूलमधलं रुटीन चालू.
मम्मा मम्मा मला का कसे कसे येतात माहिती ते ते इंग इंग मराठ इंग्लिश कसे कसे येतात माहिती?
हा
तेव्हा मी
आणि मध्ये मध्ये हिंदी बोलायला जातो. मम्मा सूरज डुबला. <laughs> आणि काय बारिश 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 आली, पाऊस आला नाही, बारिश आली. ए उ ए
आणि आणि काय त्याला विचारलो.
काय तर विसरला, काय विसरला?
हा
तर चला आता स्कूलचे दिवस सुद्धा काय पण,
बादल वाजलो, बादल वाजलो. काय झालं विचारलो मी.
तर आता स्कूलचे दिवस चालू होतील. आणायचं काही जास्त नसतंय. आता मंगळवारपासून याचे स्कूल चालू होणार, काही काहींचे उद्यापासून.
मम्मा
बोल
बेटी किम किमी किमी मॅम किमी मॅम
गिव मी वॉटर बोलायचं, गिव मी मम काय
गिव मी वॉटर.
पाणी पाहिजे तुला पियाला? खरोखर पाहिजे का?
हा नाही पाहिजे,
आ तर आता स्कूलचे रुटीन चालू होतील माझे, याची स्कूल चालू झाल्यावर टायमिंग बदलणार, मग कसं काय ते तुम्हाला बघायला भेटेलच.
मम्मा,
तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते.
ए मम्मा,
I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडला असेल तर थांब ना, थांब ना जरा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर, बाय कर,
छान छान वाटले.
बाय कर.
कोणातर कोणातर वास होतो. <laughs>
अरे बाय करतो का नाही?